नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण निरोप समारंभासाठी सुंदर अशा 15 मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सुंदर व आकर्षक आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, दिवसामागून दिवस सरले, दिवसामागून दिवस सरले, अनेक वर्षे सहज सरले. दिवस उजाडला निरोपाचा, आता सारे काही आठवणीतच उरले. बांधून घेऊ जगलेले क्षण सारे गोड मनाशी, गाठू सारे उत्तुंग यश शिखरे, झेप घेऊनी आकाशी, झेप घेऊनी आकाशी. दुसरी चारोळी आहे, सारं काही जीवनात असतं तरी का बरं दुःख पाठीशी राहतं. आनंदाचे दोन क्षण आणि दुःखाचे चार क्षण असं का बरं ओंजळीत येतं. दुःख कितीही झाकून ठेवलं तरीही ते झटकन बाहेर पडतं. कोणाला तरी निरोप देता ते जवळून अनुभवता येतं, ते जवळून अनुभवता येतं. तिसरी चारोळी आहे, निरोप शाळेला आठवणीतल्या एका कप्प्याला, निरोप शाळेला आठवणीतल्या एका कप्प्याला, आशीर्वाद सुख समाधान देणाऱ्या आपल्या ज्ञान मंदिराला, आपल्या ज्ञान मंदिराला. चौथी चारोळी आहे, घेताना आज निरोप शाळेचा, घेताना आज निरोप शाळेचा, आले भरून या डोळे. 10 वर्षातील दिवस बनले, 10 वर्षातील दिवस बनले, स्मरणांच्या पुस्तकेतील पाने, स्मरणांच्या पुस्तकेतील पाने. पाचवी चारोळी आहे, शाळेचा हा निरोप आता आले मन आठवणींनी भरून, मैत्री प्रेमाने भिजले मन, डोळे गेले अश्रुधारांनी भरून. निरोप तुमचा घेताना लागे ठेच उरी, तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी, तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी. सहावी चारोळी आहे, निरोपाचा क्षण नाही, निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. पाऊल बाहेर पडताना, पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे, रेंगाळणारं मन आहे. सातवी चारोळी आहे, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा दुःखाचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा दुःखाचा. आठवी चारोळी आहे, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नाते तुटत नाही. नववी चारोळी आहे, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, क्षितिजापलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी. दहावी चारोळी आहे, सूर्याचेही हृदय पाघळते दिवस मावळत आल्यावर. सूर्याचेही हृदय पाघळते दिवस मावळत आल्यावर. कठोर मनेही हळवी होतात निरोप समारंभ जवळ आल्यावर. निरोप समारंभ जवळ आल्यावर. 11वी चारोळी आहे. निरोपाचा क्षण हा काहीसा सुखाचा तर काहीसा दुःखाचा असतो. निरोपाचा क्षण हा काहीसा सुखाचा तर काहीसा दुःखाचा असतो. ओठांवर स्मितहास्य जरी असलं तरी हृदय मात्र आतून रडत असतं. हृदय मात्र आतून रडत असतं. 12वी चारोळी आहे. निरोप द्यावा निरोप घ्यावा परीन क्लेश मनी ठेवाल. निरोप द्यावा निरोप घ्यावा परीन क्लेश मनी ठेवाल. आयुष्यात जेव्हा जेव्हा भेटाल तेव्हा स्मितवंदन जरूर कराल. तेव्हा स्मितवंदन जरूर कराल. 13वी चारोळी आहे. निरोपाच्या दुःखद क्षणी आठवणी होतात जाग्या मनी. निरोपाच्या दुःखद क्षणी आठवणी होतात जाग्या मनी. आठवून क्षण सोबतीचे काळजाचे होते पाणी. आठवून क्षण सोबतीचे काळजाचे होते पाणी. 14वी चारोळी आहे. सुरवंटाचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे जग नवे आशा, शोध घेण्याची जबर मनीषा. याच शाळेने लावले वळण, त्यावर चढू यशाची चढण. त्यावर चढू यशाची चढण. आणि शेवटची म्हणजे 15वी चारोळी आहे. धावत धावत जाऊन माझ्या रोजच्या बाकावर बसायचंय. रोज सकाळी खड्या आवाजात राष्ट्रगीत म्हणायचंय. नव्या वहीचा वास घेत पहिल्या पानावर छान अक्षरात आपलं नाव लिहायचंय. मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.